जय गोमाता, जय भूमिमाता, जय अन्नदाता. आपण आज माळवाडगाव या ठिकाणी O M K उद्योग समूहाद्वारे जे भेंडीचा प्लॉट, सीड प्लॉट दिलेला होता, तर त्या प्लॉटवरती आपण शेतकऱ्यांच्या भेटीसाठी आलेलो आहोत. तर आपण प्रत्यक्ष आपण शेतकऱ्यांनाच आपण बोलूयात कशा पद्धतीने त्यांनी उत्पादन घेतलं, सरी कशी ठेवली आणि भरघोस उत्पादन त्यांनी कसं मिळवलेलं आहे. तर याबाबत मी आपले जे शेतकरी आहेत सन्माननीय शेळके साहेब, तर मी शेळके साहेबांना विनंती करेन की तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावं. नमस्कार शेळके साहेब. बरं, अगोदर आपलं पूर्ण नाव सांगा आणि या प्लॉटचं तुम्ही कशा पद्धतीने नियोजन केलं, किती भेंड्या लागलेल्या आणि अजून तुम्हाला उत्पादन काय अपेक्षित आहे याच्यापासून, तर कृपया आमच्या प्रेक्षकांना मार्गदर्शन करावं.
सर, माझं नाव अमोल अशोक शेळके, राहणार माळगाव. ही दीड एकर भेंडी बसवलेली आहे. याच्यासाठी अं, सव्वा दोन फुटे आपण मकाची जशी सरी पाडतो त्या पद्धतीची सरी पाडली आणि सहा इंचावर अं, याची मी लागवड केली टोकन यंत्राने. आणि एका झाडाला कमीत कमी दहा ते पंधरा पंधरा ते सोळा भेंड्या आहेत.
अजून याची
आणि ह्या प्लॉटला आत्तापर्यंत फक्त दोन महिन्याचा प्लॉट झालेला आहे. अजून एक ते दीड महिना बाकी आहे हा प्लॉट कंप्लीट व्हायला. मला एका झाडाला कमीत कमी पंचवीस ते तीस भेंड्याची अपेक्षा आहे आणि तेवढं टार्गेट होईल कवर असं मला वाटतं.
खूप सुंदर हा दोन महिन्याचा प्लॉट आहे. आताच पंधरा सोळा भेंडे त्याला लागलेले आहेत आणि अजून याची हाईट कमीत कमी दोन ते तीन फूट वरती जाणार आहे, म्हणजे सरासरी आपल्या डोक्याच्या उंचीत की त्याची हाईट होणार आहे. आणि आपले शेळके साहेब जे आहेत त्यांची अशी अपेक्षा आहे की आता जर पंधरा सोळा भेंड्या आहेत तर आणखीन दहा बारा भेंड्या त्याला वरती येणार आहेत, कारण फुलं वगैरे आहेत वरती अजून खूप. हे बघा, या ठिकाणी आपण जर बघितलं या सर्व कळ्या आहेत. आता ह्या कळ्याची संख्या जर बघितली आपण तर हे दोन चार सहा आठ ते दहा कळ्या एवढ्या जागेत आहेत. म्हणजे सरासरी विचार केला तर पंचवीस ते तीस भेंडी एका झाडाला येईल आणि सुंदर असं त्यांनी सरी पद्धतीने नियोजन केलेलं आहे. आणि भरघोस उत्पादन या ठिकाणी जर ॲव्हरेजला जर विचार केला तर सरासरी एकरी पंधरा ते वीस क्विंटल भेंडी या ठिकाणी शंभर टक्के त्यांना होती आणि चांगला उत्तम प्रतीचा बाजारभाव याच्यामुळे नक्की शेतकरी सुखावलेला आहे. खूप धन्यवाद साहेब, खूप छान मेहनत घेतली आणि खूप सुंदर प्लॉट आणला, त्याबद्दल कंपनीच्या वतीने आणि O M K उद्योग समूहाच्या वतीने खूप खूप धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय गोमाता, जय अन्नदाता.